नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे संपूर्ण महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समितीचे शेतीविषयक मालाचे दररोज बाजारभाव अपडेट आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्याला दिली जाते. अशातच आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव निफाड या ठिकाणी अवकालील 1 क्विंटल जास्तीचा दर आहे 8500 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती कारंजा या ठिकाणी अवकालेले 400 क्विंटल जास्तीचा दर आहे 10,730 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 10,375 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती हिंगोली या ठिकाणी अवकालेले 81 क्विंटल जास्तीचा दर आहे 10,035 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 9,817 रुपये क्विंटल जात आहे गज्जर तूर. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी अवकालेले 176 क्विंटल जास्तीचा दर आहे 10,805 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 10,000 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसे पुढील बाजार समिती यवतमाळ या ठिकाणी जास्तीचा दर आहे 10,400 रुपये क्विंटल.